श्री स्वामी समर्थ. श्रावण पौर्णिमा अर्थात राखी पौर्णिमा ही नऊ ऑगस्टला येणारी पौर्णिमा अतिशय खास आहे. या दिवशी पंच्याण्णव वर्षानंतर सौभाग्य योग आणि श्रवण नक्षत्र जे चंद्राचं आहे अशा खास योगावर ही पौर्णिमा होत आहे. या श्रावण पौर्णिमे निमित्ताने आपण जर काही खास उपाय केले तर नक्कीच आपल्याला खूपच प्रभावी असे त्याचे फळ मिळणार आहे. या दिवशी शक्य असेल तर सत्यनारायण करा. या दिवशी घरात लक्ष्मी आणि चिरकाळ टिकणारी धनसंपदा प्राप्तीसाठी सत्यनारायणाचे विशेष महत्त्व आहे. स्त्रियांना वायनाचं दान करा, ओटी भरा, कुलस्वामिनीची उपासना करा, माता लक्ष्मीचे पूजन करा, चंद्राला संध्याकाळी अर्घ्य द्या, दूध, तांदूळ, साखर या पदार्थांचे दान करा. तसेच सिद्धी प्राप्त होण्यासाठी गणपतीची उपासना करायला विसरू नका. गणपतीला राखी बांधायला विसरू नका. गणपती बाप्पाचे दर्शन घ्या. या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गाईला गोगिरास द्या. या दिवशी गरिबांना अन्न द्या. तसेच आपल्या वजना इतके धान्य दान करता आले तर नक्की करा. या दिवशी आपल्या भावाला औक्षण करावं असं वाटत असेल, या दिवशी भावाचं आयुष्य वाढावं यासाठी प्रार्थना करावी, औक्षण करावं. तसेच आपल्या भावाला जर काही बाहेरची बाधा आहे असं वाटत असेल तर तुरटीचा खडा घ्यावा आणि अकरा वेळेला तो चेहऱ्यावरून फिरवावा आणि तो जाळावा. तसेच या दिवशी कुलस्वामिनीची ओटी नक्की भरावी. तसेच गोड पदार्थ दान करावे, पांढरे पदार्थ दान करावे. तसेच या दिवशी चंद्रकवच, देवी कवच हे वाचावे. तसेच कुलस्वामिनीची प्रार्थना करताना देवीला विडा वाहायला विसरू नये. तसेच या दिवशी राखीची निवड करताना केसरी, पिवळ्या रंगाची शक्यतो राखी घ्यावी आणि या चांगल्या दिवसाचा उपयोग आपण नक्की करून घ्यायचा. गायीची सेवा शक्य असेल तर करा. त्याचबरोबर या दिवशी आपल्या आईवडिलांची सेवा करता आली तर करा. तसेच आधार आश्रम, वृद्धाश्रम यामध्ये दान करा आणि आपल्या घरातील आनंद कायम टिकण्यासाठी देवाची प्रार्थना करा. सुंदर दिवस आहे, चांगला उपयोग करून घ्यावा. Doctor Neha Joshi, Datta anagha vastu resarch centre, Nashik.